लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि आता हवेत घोषणाबाजी करायलाही सुरुवात झाली. नुकतंच मेट्रो 12 या प्रकल्पाचं भूमिपूजन संपन्न झालं. कल्याणपासून ते तळोजापर्यंत जी मेट्रो जाणार आहे, या प्रकल्पाची घोषणा करताना कांजूरमार्ग ते बदलापूर हे दोन्ही शहर सुद्धा मेट्रोने जोडणार असल्याचं बोललं जात आहे. कांजूरमार्ग ते बदलापूरपर्यंत जाणारी मेट्रो पाईपलाईन रोडपासून बदलापूरला जोडणार अशी चर्चा सुरू आहे.
आता मेट्रो जी परवा मेट्रो 12चं माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते भूमिपूजन झालं, त्याचं काम देखील सुरू झालं. म्हणजे जी मेट्रो कल्याणापासून ती तळोजापर्यंत जाणार आणि त्याच्यानंतर अजून एक मेट्रो आम्ही मंजूर केली कांजूरमार्ग ते बदलापूर. ही जी मेट्रो आहे ही मेट्रो या शहरांना कनेक्ट करेल. मेट्रो 12 जी आहे ती मेट्रो 12 ती कल्याण, डोंबिवली, 27 गावं त्या ठिकाणी कनेक्ट करतील. आणि ही जी मेट्रो आहे कांजूरमार्ग पासून जी बदलापूरपर्यंत जाणार आहे ती आपल्या पाईपलाईन रोडवरून थेट बदलापूरपर्यंत जाणार आहे. म्हणजे आपल्याला शहरातून बाहेर निघाल्यानंतर 15-10 मिनिटांमध्ये मेट्रो आपण पकडू शकतो. पण भविष्याचं पण मी तुम्हाला सांगतो की आज जी आपण एक लाईन टाकतोय, भविष्यामध्ये त्याला ब्रांचेस करून जे आहे हे शहराच्या आतमधून जे आहे हे बदलापूरच्या आतमधून ती देखील मेट्रो जी आहे ती आपण त्या ठिकाणी पुढे घेऊन जाणार आहोत. जेणेकरून जसं ठाण्यामध्ये घरातून बाहेर उतरल्यानंतर लगेच मेट्रो मिळते, तसं आपण घरातून बाहेर उतरल्यानंतर लगेच आपल्याला मेट्रोच्या स्टेशन पर्यंत जाता येईल, असं प्लॅनिंग जे आहे ते त्या ठिकाणी आहे.
परंतु हे प्रकल्प खरंच होणार की निवडणूक आली म्हणून पुन्हा एकदा या घोषणाबाज्या सुरू आहेत असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडलाय. बदलापूरहून मुंबईच्या दिशेने लोकलची संख्या वाढवावी ही मागणी रेल्वे प्रवासी करत असताना आता बदलापुरात मेट्रो येणार असं बोललं जात असल्यामुळे अगोदर सध्याच्या परिस्थितीत लोकलची संख्या वाढू द्या अशी मागणी सर्वसामान्य रेल्वे प्रवासी करतायत. अगोदर बससेवा येणार, आता मेट्रो येणार अशा कोट्यावधींच्या मोठमोठ्या प्रकल्पांच्या घोषणा केल्या जात आहेत. परंतु सर्वसामान्यांना आवश्यक असे पाणी, वीज, आरोग्य, शिक्षण यावर मात्र एकही राजकीय नेता लक्ष द्यायला तयार नाही आहे. अनेक वर्षांपासून बदलापूर अंबरनाथ स्थानकाच्या मध्ये चिखलोली रेल्वे स्थानकाचं भूमिपूजन करण्यात आलं होतं. बरीच वर्ष उलटून सुद्धा या प्रकल्पाची अजूनही कागदोपत्री पूर्तता सुरू आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा लोकसभेच्या तोंडावर ही घोषणाबाजी करण्यात आली असल्याचं मत सर्वसामान्य नागरिक व्यक्त करतायत. तुम्हाला काय वाटतं, लोकसभेच्या पार्श्वभूमीवर ही घोषणाबाजी करण्यात आली असावी का? कॉमेंट करून नक्की कळवा. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.
सध्याच्या आधुनिक युगात आमचा विश्वास फक्त पॅराडाईज पार्कवर. पॅराडाईज पार्क घेऊन आलं आहे बदलापुरातील प्राईम लोकेशन म्हणजेच कात्रप येथे सर्वसामान्यांना परवडणारा असा पॅराडाईज पार्क हा नवा प्रकल्प. काय नाही पॅराडाईज पार्कमध्ये? परफेक्ट लोकेशन, 24 तास MIDCचं पाणी, मॉड्युलर किचन सोबतच मोफत trolley, club house, kids play area, hydraulic parking, solar system, CCTV, premium fitting. एवढंच नाही तर शाळा, college, railway station, hospital, bank, shopping market अगदी हाकेच्या अंतरावर. 15 माळ्याच्या या भव्य इमारतीमध्ये 1 BHK, 2 BHK आणि 3 BHK garden terrace सोबत उपलब्ध आहेत. आता फक्त काही फ्लॅट शिल्लक आहेत बरं. चला तर डाऊन पेमेंट करून आजच आपल्या स्वप्नांच्या घरात म्हणजेच पॅराडाईज पार्कमध्ये.